महिलेला द्यायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि सगळ्यात तुमच्या आमच्यासाठी महत्वाचा जाहीरनाम्यातला उल्लेख आहे तो आता शेती अवजारावरचं बारा आणि अठरा टक्के जीएसटी आहे, ती काँग्रेस आणि इंडिया महाविकास आघाडीची सत्ता आली की तो रद्द केला जाईल हे जाहीरनाम्यामध्ये आम्ही सांगितलं. आणि म्हणून हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही तुमच्याकडे येतोय. ह्या सगळ्या मुद्द्याच्या माध्यमातून लोकांना लोकांचा अपेक्षा करतोय की मतं या ठिकाणी द्यावीत या पद्धतीची विनंती आम्ही करतो. शाहू महाराजांचं नाव आलं त्यावेळी जिल्ह्यातल्या सगळ्यांनी सांगितलं की आम्ही शाहू महाराजांच्यावर टीका करणार नाही, बंटी पाटलावर करू, संजय पवार करू, विजय देवरेंच्यावर करू, आर के पवारांच्यावर करू, पी एन पाटलांच्यावर करू. परंतु नंतर त्यांना लक्षात आलं की आता आपला गाडी पाक मागे राहिलेली आहे आणि मग शेवटी आता जे दाखवायचं ते दाखवण्याचा प्रयत्न या मंडळींनी केला. परंतु मला निश्चितपणे खात्री आहे, ज्या कर्तृत्वान गादीनं खऱ्या अर्थानं कोल्हापूरला आधार दिलेला आहे, लोक असल्या खोट्या अपप्रचाराला, चुकीच्या गोष्टीला या ठिकाणी निश्चितपणे फसणार नाही. ज्या मंडळींनी या महाविकास आघाडीची सत्ता आली की तो रद्द केला जाईल हे जाहीरनाम्यामध्ये आम्ही सांगितलं. आणि म्हणून हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही तुमच्याकडे येतोय. ह्या सगळ्या मुद्द्याच्या माध्यमातून लोकांना लोकांचा अपेक्षा करतोय की मतं या ठिकाणी द्यावीत या पद्धतीची विनंती आम्ही करतो. शाहू महाराजांचं नाव आलं त्यावेळी जिल्ह्यातल्या सगळ्यांनी सांगितलं की आम्ही शाहू महाराजांच्यावर टीका करणार नाही, बंटी पाटलावर करू, संजय पवार करू, विजय देवरेंच्यावर करू, आर के पवारांच्यावर करू, पी एन पाटलांच्यावर करू. परंतु नंतर त्यांना लक्षात आलं की आता आपला गाडी पाक मागे राहिलेली आहे आणि मग शेवटी आता जे दाखवायचं ते दाखवण्याचा प्रयत्न या मंडळींनी केला. परंतु मला निश्चितपणे खात्री आहे, ज्या कर्तृत्वान गादीनं खऱ्या अर्थानं कोल्हापूरला आधार दिलेला आहे, लोक असल्या खोट्या अपप्रचाराला, चुकीच्या गोष्टीला या ठिकाणी निश्चितपणे फसणार नाही. ज्या मंडळींनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही बोलणार नाही, ते मंडळी आता वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी बोलायला लागलेले. दोन हजार नऊ साली ज्यावेळी संभाजीराजे उभारले, मंडलिक साहेब उलट्या बाजूला उभारले होते, त्यावेळी आम्ही मंडलिक साहेबांचा कधी अशा पद्धतीनं उल्लेख कधी भाषणामध्ये केला नाही. आम्ही पी एन साहेब सगळी मंडळी त्या प्रचारामध्ये होतो. म्हणून आज जी जो रिस्पेक्ट आहे शाहू महाराजांचा तो ठेवण्याचं काम पुढच्या बाजूने होणं आम्हाला अपेक्षित होतं, ते झालेलं नाही. परंतु जनता या ठिकाणी सुज्ञ आहे, जनतेला माहित आहे की खरं काय खोटं काय. आज उमेदवारी मिळवताना दमछाक झाली, उमेदवारी मिळवल्यानंतर मुख्यमंत्र्यांना येऊन या जिल्ह्यामध्ये पहाटे दोन वाजेपर्यंत बसावं लागतं नाराजी काढायसाठी. याचा अर्थ काय तर छत्रपती शाहू महाराज समोर आहेत, ही उमेदवारी आमची कणखर आहे. आणि म्हणून आज मुख्यमंत्र्यांना सुद्धा या जिल्ह्यात येऊन दोन दिवस घालवायला लागतात, पहाटे दोन वाजेपर्यंत थांबावं लागतं आणि लोकांची समजूत काढावी लागते. यातूनच जनतेचा प्रतिसाद कुणाला हे दिसून येतंय. राजकीय बोलायला लागतंय कारण की आता निवडणुका आहेत, सगळंच गुळमुळीत बोलून चालणार नाही, त्यामुळे थोडं झटका कुठं लागेल तिथं द्यायला लागणार हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणून ज्यांना उमेदवारीबद्दल शंका आहे, ज्यांची उमेदवारी पक्की होत नव्हती महिना महिनाभर, आज ते मोठ्या ताट मानेनं या ठिकाणी बोलायचं काम करतायत. दोन दीड दिवस मुख्यमंत्र्यांना इथं येऊन समजूत काढावी लागली, तालुक्यातल्या प्रत्येक माणसाचा बोलवून घेऊन सांगण्याची वेळ आली. मग किती कर्तृत्व तुमचं पाच वर्षाचं आहे हे निश्चितपणे या ठिकाणी लक्षात येतंय. एवाय साहेबांना थोडी अडचण होणार आहे बोलायला, परंतु चालू केले की नाही बोलायला साहेब मित्रावर. <laughs> त्यामुळं निश्चितपणे मागचं आता विसरून नवीन पान उघडायचं आहे. आता नवीन पान उघडताना नवीन गोष्टी लिहिताना मागचा मागचं काय झालं त्याचा विचार न करता नवा इतिहास या kolhapurमध्ये घडवायचा असेल तर शाहू महाराजांना आपण मताधिक्यानं निवडून देणं ही तुमची आमची काळाची गरज असणार आहे आणि आपण निश्चितपणे द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझं भाषण संपवण्यापूर्वी सोळा तारखेला आपण आदरणीय शाहू महाराजांचा फॉर्म दसरा चौकातून या ठिकाणी भरतो. दसरा चौक ते कलेक्टर ऑफिस असा फॉर्म आपण भरणार आहे. मग सकाळी दहा वाजता कृपा करून एवाय साहेब सगळ्यांना यावं लागेल. अकराला महाराजांचा शार्प फॉर्म भरणार आहे, साडे अकराला म्हणजे ते फॉर्म भरायचा कार्यक्रम संपणार आहे. कुठलंही भाषण नाही, कुठलाही मेळावा नाही आहे, फक्त आपण ताकदीनं त्या दिवशी यायचं आहे. त्यामुळे दहाला आज सकाळी जसं लवकर उठून आला दारा काढून बिडून, तसं सोळा तारखेला सुद्धा आपल्याला ताकदीनं सकाळी दहा वाजेपर्यंत यायचं आहे. साडे अकराला कार्यक्रम शार्प साडे अकराला संपणार आहे, नाहीतर तुम्ही शिस्तीत आला तर जाताना गाड्या जात्याला दिसतील तुम्हाला. त्यामुळे बरोबर टायमावर सगळ्यांनी दसरा चौकात गोळा व्हायचं, कलेक्टर ऑफिस पर्यंत आपल्याला जायचं आहे आणि ताकदीनं सोळा तारखेला आदरणीय शाहू महाराजांचा फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. त्याचबरोबर एक तारखेला आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांची यांची मोठी सभा ही kolhapurमध्ये आपली एक तारखेला निश्चित झालेली आहे आणि त्यामुळे त्या सभेला देखील आपल्याला ताकदीनं या ठिकाणी यावं लागेल. पुढच्या दहा दिवसामध्ये आता पी एन साहेब आणि एवाय साहेब आणि सगळी मंडळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शिवसेना मिळून नियोजन करतील की राधानगरीमध्ये सभा कुठं घ्यायच्या, बिद्री काटाला एखादी सभा, वरच्या बाजूला धामोडला एखादी सभा घ्यायची असेल तर दिवसभरात तीन सभा आणि मग भोगावती काटाला एक सभा, अशा तीन सभा पी एन साहेब जर करता आल्या तर एका दिवसात महाराजांच्या तीन सभा आपल्याला नियोजन करता येईल. कारण की आता तालुक्यामध्ये महाराज येऊन गेलेत, संभाजीराजे गाव टू गाव या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून मला वाटतं सभेच्या माध्यमातून आपण पुढचं रणांगण या ठिकाणी चालू ठेवा, एवढीच ग्वाही या निमित्ताने देतो. पुन्हा एकदा सन्माननीय एवाय साहेबांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.